चामोर्शीत सजवलेल्या बैलगाडीतून विद्यार्थ्यांनी काढली मिरवणूक. चामोर्शी येथील बा.म सहारे उपप्राथमिक शाळा चामोर्शी येथे शाळेच्या पहिल्या दिवसानिमित्त प्रवेशोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. शिक्षकांनी सजवलेल्या बैलगाडीतून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढत त्यांचा शाळेत सन्मानपूर्वक सत्कार केला, स्वागत केला. बैलगाडीवरून प्रभात फेरी यावेळेस काढण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापिका सुजाता रामटेके तसेच शिक्षिका खंडाळे, खेवले, शिक्षक दहेलकर, प्रदीप सोरते, मेश्राम, परचाके, पडवाल सर, पालक यावेळेस विद्यार्थी व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष दीपाली पिपरे व शिक्षक व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
ही माझी शाळा दोन हजार सहापासून शाळेला सुरुवात झाली आहे. तर माझ्या शाळेमध्ये सुरुवाती मला पाचच विद्यार्थी होते, पण आता आताच्या घडीला पटसंख्या खूप वाढलेली आहे. तर मला माझ्या शाळेचं जो समोरच्या भवितव्यात माझी शाळा समोर खूप विद्यार्थी पण उत्कृष्ट करायचे आहे. आणि माझ्या शाळेचं जे यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एक विद्यार्थिनी सुद्धा स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास झाली आहे. आणि असं समोर सुद्धा स्कॉलरशिपच्या आणि नवोदयच्या परीक्षेमध्ये बाकीच्या विद्यार्थ्यांचाही नंबर लावण्यासाठी आम्ही खूप आमचे जे बामसहारेचे जे शिक्षक आहेत ते सर्व शिक्षक आम्ही खूप त्या विद्यार्थ्यांना समोर नेण्याचा खूप प्रयत्न करत आहोत. आणि समोर सुद्धा पालकांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं सहकार्य करतात आणि असंच पालकांचं सहकार्य आम्हाला लाभत राहो. आणि आणि आज हा शाळेचा पहिला दिवस आहे, तर आजच्या शाळेत आजच्या पहिल्या दिवशी आम्ही विद्यार्थ्यांना खूप चांगलं सजवून आणि.